नवरात्र उत्सवानिमित्त आम्ही तुम्हाला palghar जिल्ह्यातील महिकावती देवीची सफर घडवणार आहोत. अगदी मुंबईतल्या बँड्रामधल्या माहिमाला देखील माहीम नाव पडलं, ती ही महिकावती देवी.
देवीला पाताळामध्ये दाबतोय, त्याच्यामुळे काय फक्त आपल्या देवीचं हे पालथं रूपच आपल्याला बघायला मिळतं. त्या स्त्रियांना मूलबाळ होत नाही, आईच्या आशीर्वादाने त्यांना शंभर टक्के संतान प्राप्तीचा योग प्रदान होतो.
उभ्या महाराष्ट्रात अशी उपडी असलेली देवता मला वाटतं ही एकमेव असेल. नमस्कार मित्रांनो, koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहेर. या कुंदेदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभि देवै सदा वंदिता, सामां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापा. मित्रांनो, सध्या सुरू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या आपला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, या नवरात्र उत्सवानिमित्त आम्ही तुम्हाला palghar जिल्ह्यातील महिकावती देवीची सफर घडवणार आहोत. हो, ही तीच महिकावती आहे की जिच्यामुळे ह्या प्रांताला माहीम नाव मिळालं. तसंच ह्या ह्या माहिमाचं मुंबईतल्या माहिमाशी पण एक अनोखं नातं आहे. तर आता आपण आहोत पश्चिम रेल्वे स्थानकावरच्या palghar स्थानकाच्या पश्चिमेला उतरलेलो आहोत आणि इथून जवळपास सहा ते सात किलोमीटर अंतरवर अंतरावर ही महिकावती देवी बसलेली आहे. इथलं स्थान महात्म्य तसेच मुंबईच्या वांद्र्याला माहीम नाव कसं पडलं हे पण आपण जाणून घेणार आहोत. तर इथे एस टी बस, रिक्षा, डमडम आहेत आणि त्या माध्यमातून आता आपण हा प्रवास करणार आहोत. आता बाकी वांद्र्यातलं mahim mahim कसं झालं हे पण आपण तिथे गेल्यावरच जाणून घेऊया. तो डमडम किंवा रिक्षा नाही, पण आमची एक अर्ध्या तासापूर्वीची ट्रेन ही चुकली. पण जेव्हा तुम्ही कुठल्याही कार्याला मनापासून निघता तेव्हा काहीतरी ईश्वरी संकेत पण तुम्हाला मिळतात. ट्रेन चुकली पण आम्हाला आमच्या मित्र, बाकी त्याचा हुद्दा नंतरचा भाग आहे, आमचा बालमित्र आहे, त्यांनी आम्हाला palgharमध्ये गाडी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. आई सरस्वती तुझंही भलं करो.
नमस्कार मित्रांनो, आता आपण palghar जिल्ह्यातील महिकावतीच्या मंदिरासमोर आहेत आणि हा समृद्ध आणि अशांत असा प्रांत आणि ह्या महिकावतीच्या बखरीमध्ये या प्रांताचा आपल्याला सगळा ज्ञात इतिहास आढळतो. चंपानेरचा राजा प्रताप बिंब पैठणहून जेव्हा उत्तर कोकणात आला तेव्हा सहासष्ट कुळे घेऊन आला आणि सहासष्ट कुळे घेऊन येताना सोमवंशी क्षत्रिय समाजाची सत्तावीस कुळे देखील आणली. पण सध्या सत्तावीस कुळं हा आपला विषय नाहीये, तर आपल्याला महिकावती की ज्यावरून ह्या प्रांताला माहीम नाव पडलं, तर हा प्रताप बिंब जेव्हा वसईच्या खाडीच्या दक्षिणेस उतरला तेव्हा अपरादित्य शिलाहाराने उत्तरेकडील वसई, तारापूर, डहाणू, दमण हे प्रांत काबीज केले आणि केळवे माहीम हातातून गेल्यामुळे प्रतापबिंब राजाने वांद्र्याच्या दक्षिणेला माहीम वसवलं. म्हणजे अशा प्रकारे मुंबईतल्या माहीमशी या केळवा माहीमच्या माहीमशी लिंक जुळते मित्रांनो. तर हे मंदिर इथे तर पुराणामध्ये ह्या मंदिराविषयी अशी कथा आहे किंवा अहि आणि मही नावाचे जे राक्षस होते आणि ही महिकावती देवी, रामायणातलं युद्ध सुरू झालं तेव्हा अहि आणि मही रावणाने मही राक्षसाने राम लक्ष्मणाला कपट नीतीने इकडे आणलं आणि ह्या देवीसमोर बळी द्यायला आणलं. पण बळी द्यायला आणलं असताना इथे हनुमंताने त्या देवीला एक लाथ मारली आणि ती देवी उपडी पडली. अशी या काही कमी देवी आहेत जी आपल्याला उपड्या बघायला मिळतात. हे ह्या देवीचं खास वैशिष्ट्य आहे. पुढे त्या राक्षसामध्ये आणि रामामध्ये तुंबळ युद्ध झालं आणि ऑब्व्हियसली राम आणि लक्ष्मणाचा विजय झाला, हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहेच. आता आपण जेव्हा कुठल्याही पश्चिम किनारपट्टीवर जातो, हे देखील हे केळवा माहीम हे देखील पश्चिम किनारपट्टीवर वसलेलं गाव, म्हणजे ही काही घरांची कुळदेवता तसेच इथल्या माहीम प्रांताची ही ग्रामदेवता आहे. आपण जेव्हा पश्चिम किनारपट्टीवर जातो तेव्हा जीवदानी असेल, महालक्ष्मी माता असेल, आसापुरी माता असेल, ह्या सगळ्या कुळदैवता म्हणून पूजल्या जातात. त्याच्यामध्ये ह्या देवतेचं सुद्धा स्थान आहे. तर रामायणातला उल्लेख असलेली आणि हनुमंताने लाथ मारून जी उपडी पडली अशी मला वाटलं उपडी पडलेली अशी महाराष्ट्रातील एकमेव शक्तिपीठ असावं. आणि आता आपण मंदिरात काही गुरुजी आहेत आणि इथे कशा प्रकारे सण उत्सव साजरा केला जातो आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया. तर नितांत सुंदर असा परिसर, अगदी ज्यांची कुळदैवता आहे, ग्रामदैवता आहे, हे स्थानिक लोक इकडे कायम येत राहतात. पण नवरात्राच्या दिवसामध्ये म्हणजे ह्या महिकावतीचं आख्यान ठरून बाहेरून येणाऱ्या लोकांचा पण ओघ असतो. आता सकाळची वेळ आहे, चला तर आपण महिकावती देवीचं दर्शन घेऊया की ह्या प्रांतावर शेकडो वर्षे वरद असलेली महिकावती देवी आणि जिच्यामुळे ह्या प्रांताला माहीम नाव पडलं, अगदी मुंबईतल्या बँड्रामधल्या माहीमाला देखील माहीम नाव पडलं, ती ही महिकावती देवी. तर मी पण दर्शन घेतोय.
महिकावतीच्या बखरीत जिचा उल्लेख आहे आणि आपण महिकावतीच्या मंदिरात आहोत आणि हा महिकावतीचा प्रांत प्रतापबिंब राजा हा उत्तर कोकणात आला आणि ह्या उत्तर कोकणात आल्यानंतर तो पैठणावरून आला आणि पैठणावरून सहासष्ट कुळे घेऊन आले आणि सहासष्ट कुळांसोबत सोमवंश क्षत्रियांची सत्तावीस कुळे देखील बरोबर होती. म्हणजे आज ज्या महिकावतीच्या मंदिरामध्ये जी पूजा अर्चा चालते ते हे पारायणी कुटुंब आहे आणि हे देखील पैठणाहून आलेलं आहे. तर आम तुम्ही आम्हाला ह्या मंदिराविषयी एक पुरातन एक आख्यायिका आहे की इकडे या भागात जी प्रचलित आहे त्याविषयी तुम्ही सांगू शकाल का?
हो, नक्कीच. ह्या देवीचे नाव महिकावती असे आहे. ह्या देवीला सर्वात महत्वाचं हिला भद्रकाली ह्या नावाने देखील संबोधलं गेलेलं आहे. रामायणामध्ये असा उल्लेख आहे की ज्यावेळेस राम लक्ष्मणाला बळी देण्यासाठी ज्यावेळेस इकडे दंडकारण्यातून इकडे आणले गेले, आज आपण नाशिकला जर पाहिलं, नाशिकला मही रावणी म्हणून एक आहे गाव आहे, त्या तिकडनं आपल्याला ह्या प्रभू श्री रामांना इकडे बळी देण्यासाठी अहिरावण व महिरावण ह्यांनी आणलं गेलं होतं. ही गोष्ट ज्यावेळेस हनुमंताला समजते त्यावेळेस हनुमंत वायुरूप धारण करून ह्या देवीच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो. देवी महिकावती मातेला म्हणजेच भद्रकालीला प्रसन्न करून कुठलाही भक्त आपल्या आईच्या अंगावर पाय देऊ शकत नाही, ही गोष्ट सर्वात पहिली महत्वाची आहे. पण ज्यावेळेस हनुमंत प्रत्यक्ष देवीला प्रसन्न करून नंतर स्वतः देवीचं रूप धारण करून देवीला पाताळामध्ये दाबतोय, त्याच्यामुळे काय फक्त आपल्या देवीचं हे पालथं रूपच आपल्याला बघायला मिळतं. कारण काय आहे की देवीला हनुमंताने पाताळामध्ये दाबल्या कारणामुळे स्वतः हनुमंत तिथे उभे राहतात व अहिरावण व महिरावण ह्यांना ते सूचना करतात की आपण की अहिरावण महिरावणाने ज्यावेळेस सूचना केलेली असते की राम लक्ष्मणाला मृत्यूच्या शयावरून बाहेर काढायचं आहे, म्हणजे सांगायला गेलं तर त्यांना बळी देऊ नये अशी सूचना देवी देते. परंतु अहिरावण व महिरावण हे कुठल्याही प्रकारची ते ऐकत नाहीत आणि अहिरावण महिरावण व राम लक्ष्मण यांच्यामध्ये द्वंद्वयुद्ध होते. त्याच्यामध्ये अहिरावण व महिरावण हे मारले जातात. राम लक्ष्मणाची ही जी नगरी इकडे ज्यावेळेस राम लक्ष्मण इथे मकर ध्वज म्हणून जे आहेत म्हणजे हनुमंतांचा मुलगा आता हा मगरीपासून उत्पन्न झालेला असतो, त्याच्यामुळे ही जी नगरी आहे ही मकर ध्वजाची नगरी असते. हनुमंत व ज्यावेळेस ह्या म्हणजे ज्यावेळेस त्या बळी देण्याच्या अगोदर अहिरावण व महिरावण यांचा सेनापती म्हणून जी नियुक्ती केलेली असते ती मकरध्वजाची नियुक्ती केलेली असते. हनुमंताचं आणि मकरध्वजाबरोबर युद्ध होतं. ज्यावेळेस हनुमंत व मकरध्वज यांच्यात ज्यावेळेस युद्ध होतं त्यावेळेस हनुमंत ज्यावेळेस मकरध्वज म्हणतात हनुमंताला की जर माझे वडील जर आज इकडे असते तर नक्कीच तुम्हाला त्यांची प्रचिती आली असती. तर त्यांनी विचारलं तुझे वडील कोण, तर त्यांनी सांगितलं हनुमंत. हनुमंत तर मी स्वतःच आहे. काय मग त्यावेळेस ते म्हणतात की तुम्ही स्वतः आहेत, मग त्यांनी मग तुमची निर्मिती कशी झाली, म्हणजे तुम्ही जन्माला कसे आले, मी मगरीपासून तुमचा एक घाम हा पडला आणि त्यांनी तो मी प्राशन, म्हणजे त्यांच्या आईने प्राशन केला मकर आणि माझे जन्म झालेला आहे असे हे त्यांनी सांगून सांगितलं. मग त्याच्यानंतर त्यांना सर्व ही जी नगरी जी आहे ह्या नगरीमध्ये अहिरावण आणि महिरावण मृत्यू झाल्यानंतर ही नगरी मकरध्वजाला समर्पित केली जाते.
या महिकावती देवीपासून या प्रांताला माहीम नाव पडलं. इथे बिंब राजाचा नावा राजा राज्य करत होता, पण जेव्हा बिंब राजा वसई खाडीच्या दक्षिणेला गेला आणि तेव्हा शिलाहार राजा आपल्या वसईच्या उत्तरेला आला आणि त्यांनी दा हे सगळे तारापूर असेल, डहाणू असेल, दमण असेल हे प्रांत काबीज केले आणि त्यांनी बिंब राजाची कोंडी केली.
राजाची राजधानी महिकावती म्हणून ती महिनगरी होती.
हो, एक्झॅक्टली, हो हो. मग बिंब राजाची हो
महिकावती नंतर नाव झालं, पहिले हे महिनगरी होती.
महिनगरी. मग बिंबराजाची कोंडी केली आणि त्यानंतर शिला शिला शिलाहार राजाने बिंबराजाची कोंडी केली. मग केळवे माहीम हातात गेल्यामुळे बिंबराजाने वांद्र्याच्या दक्षिणेला माहीम स्थापना आपली नवीन राजधानी निर्माण केली.
त्यांनी कंटाळला महिला आणि इकडचीच नावं सगळी तिकडे त्यांनी स्थापित आहे. त्यांना महिका माहीम गावावर इतकं प्रेम होतं की त्यांनी इकडचीच नावं सगळी त्यांना नवीन राजधानीला दिली.
म्हणजे मित्रांनो, मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला आवडेल की आपल्या मुंबईमध्ये देखील दहिसर, जी मुंबईची उत्तरेकडची हद्द समजली जाते, तसंच दहिसर आपल्या ह्या प्रांतात देखील आहे. आता आपण महिकावतीविषयी जाणून घेतलं तर पण इथे काही लोकांना म्हणजे या स्थान महात्म्याची आता काही हजारो वर्ष ही महिकावती देवी या प्रांतावर आपला वरदहस्त ठेवून आहे. लोक इथली स्थानिक लोक याची प्रचिती घेत घेत आहेत. पण तुम तुमच्याकडे काही असे काही तुम्ही मगाशी काहीतरी शांती पर्व काही म्हटलात, तो काय किस्सा आहे सांगा आम्हाला.
इथे आईच्या आशीर्वादाने जे नपुसक असतात, म्हणजे ज्यांना ज्या स्त्रियांना मूलबाळ होत नाही, आईच्या आशीर्वादाने त्यांना शंभर टक्के संतान प्राप्तीचा योग प्रदान होतो. आज आपल्याकडे असे कितीतरी भक्तगण आहेत की ज्यांना संतान प्राप्ती नाहीये. डॉक्टरही म्हणतात की सर्व रिपोर्ट ओके आहेत परंतु होणार नाही किंवा निगेटिव्ह आहेत. परंतु बघा काही गोष्टी अशी असतात की आईचा आशीर्वादाशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होत नाही असं म्हणतात. कारण काय, कुलाचाराला फार महत्व असतं. कुलाचारा कुठे ना कुठेतरी आपला कुलाचार कमी पडत असतो, त्यावेळेस आईच्याकडे आपल्याला जावं लागतं आणि आईच्या आशीर्वादानेच त्यांना संतान प्राप्तीचा योग प्रदान होतो असं मला तरी मला स्वतःला वाटतं.
आणि आपण कुठल्याही घरातली शुभ इथल्या प्रांतातली ही कुलदेवी आणि ग्रामदेवता आहे. तर साधारण नवरात्रामध्ये इथे पूजा अर्चा वगैरे कसं एक हे असतं, शेड्यूल कसं असतं?
हो, सकाळी ठीक पाच वाजता अभिषेक केला जातो. अभिषेक करून सर्व शृंगार देवीचा नित्यनियमाचा जो क्रम आहे हा तयार केला जातो. भक्तगण सकाळी सात वाजता आरती होते. आरतीनंतर दुपारची एक माध्यान्हाची दुपारची एक आरती आणि संध्याकाळी सात वाजता परत एकदा आरती होते. आणि ही आरती सर्व समूहासाठी असते, म्हणजे असं नाही की फक्त आपणच करतो, जे भक्तगण येतात त्यांनाही देखील त्या आरतीचा उपयोग घेता येतो. काही ज्यांच्या इच्छा असतात की मला आज आरती मिळावी म्हणून काही भक्तगण लांबून लांबून देखील इकडे आरतीसाठी येत असतात.
आता ह्या नवरात्राच्या दिवसामध्ये खास करून वसई किंवा मुंबईमध्ये पालघरातल्या नऊ देवी बघायला काही भाविक किंवा काही खास करून महिला निघतात आणि आणि हटकून ह्या नवरात्रामध्ये लोक बाहेरून मुंबईची लोक देखील या देवीकडे येतात. आता हे घट वगैरे बसवलेले आहेत नवरात्र निमित्त, तर मग ह्या मंदिरामध्ये नवरात्र निमित्त असे काही स्थान आहे की पूर्वापार पासून चालत आलेल्या अशा काही परंपरा आहेत का की ज्या विशेष अशा म्हणता येतील?
हो, नक्कीच. कारण काय आहे, आज आपल्याकडे ही आमची आठवी पिढीकडे कार्यरत आहे.
हो.
आठव्या पिढीमध्ये आम्ही कार्यरत असताना आपल्या घरचा हा देवीचा घट आजही कुठल्याही प्रकारचा खंड न पडता हे आज परंपरेने चालत आलेला आहे.
हा.
म्हणजे ही फार आमच्यासाठी देखील, पारायणे कुटुंबासाठी देखील फार मोठ महत्वाची गोष्ट आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडलेला नाहीये.
ओके, त्याला म्हणजे आपण हा
तुम्हाला सर्वात महत्वाचं सांगायचं म्हणजे ही mahikavati mata ही स्वयंभू माता आहे.
हो हो
ही मूर्ती नाहीये, ती मूर्ती स्थापन केलेली नाहीये, ही जमिनीतून उत्पन्न झालेली आहे.
एक्झॅक्टली हा.
आणि ती जे तत्व आपण सांगतो की जी शांती कर्म केले जाते किंवा पूजा कर्म केले जातात, नव्याण्णव टक्के यश का मिळते, तर भूतत्वाचा त्याच्या अंगामध्ये हे आहे, वापर असते. ते म्हणजे ती जी काही आशीर्वाद देते माता, ते तुमचं सगळं संपूर्ण फलदायी होते. म्हणून या मातेला म्हणजे आमच्या गावातील विशेषतः वाडवा समाजाची कुलस्वामिनी आहे, तिथे येतातच प्रत्येक सणाला उत्सवाला येतातच.
वाढवा समाज,
पण तसेच आता नव नवरात्री निमित्त आमच्या आजूबाजूच्या म्हणजे डहाणू, palghar, वसई, विरार इकडचेही भक्तगण येतात.
मुंबई.
जसं जसं त्यांना परिस्थिती येते ते परत पुढच्या वर्षी येतात. गुरुजी आम्ही येऊन गेलो, आम्हाला पण बरं वाटते तुम्ही आलात, आमचं देवीच्या कृपेने आमचं चांगलं झालं ते सांगतात. सर्व भक्तांना देवी सुखात आनंदामध्ये असे निरोगी राहू दे अशी आम्ही त्यांच्याकडे प्रार्थना करतो.
मित्रांनो, मगाशीच म्हटलं की मी बिंबराजा जेव्हा इकडे आले तेव्हा पैठणावरून सहासष्ट कुळे इकडे घेऊन आले आणि त्या सहासष्ट कुळांपैकी एक इकडे, आणि इथे जो जास्त समाज आहे तो सोमवंश क्षत्रिय, पण पुढे कुणी पानमाळी त्या पण त्या ह्यावर मी आपली एक लवकरच सिरीज येईल. पण या प्रांतावर वरदहस्त ठेवून असलेली आणि मला वाटतं उभ्या महाराष्ट्रात अशी उपडी असलेली देवता मला वाटतं ही एकमेव असेल. आणि ह्या हजारो वर्ष या महिकावतीला एकदा नक्की आणि ह्या इथल्या कृपा आशीर्वादाची म्हणजे तुमच्यावर वरदहस्त राहील.
आईचा आशीर्वाद हा प्रत्येक भक्ताला मिळावा ह्यासाठी प्रत्येक भक्ताने आईकडे आलं पाहिजे. प्रसाद, प्रसादचा अर्थ काय? प्रत्यक्ष साक्षात दर्शन. तुम्ही घरात बसून देखील दर्शन घेऊ शकता, परंतु ते कधी आपल्या देवाऱ्यामध्ये देव असतील तर. जर ते देवाऱ्यामध्ये देव नसतील आणि तुम्ही सांगतील मला प्रसादाची मी अपेक्षा करतोय, तर तसं होऊ शकत नाहीये. आईच्या भेटीसाठी प्रत्यक्ष साक्षात दर्शनासाठी यावं ही सर्व भक्तांना नम्र विनंती, कारण जेणेकरून आपल्याला आईचा आशीर्वाद मिळेल.
नुकताच पारायणे गुरुजी प्रसाद प्रत्यक्ष साक्षात दर्शन आणि योगायोगानं आपल्या व्हिडिओ बनवणाराचं पण नाव प्रसादच आहे आणि प्रत्यक्ष साक्षात दर्शन तुम्हाला आमच्या koliyachebol या युट्यूब चॅनल तर्फे घडते आणि आपण जी माहिती दिली त्याबद्दल गुरुजी धन्यवाद. नवरात्रानिमित्त इथे सप्तशतीचा पाठही केला जातो आणि नवरात्रानिमित्त चालणारे उपक्रम गुरुजींच्या मुखातूनच ऐकूया.
इथे पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत सप्तशतीचा पाठाचं वाचन केलं जातं. त्याचप्रमाणे अष्टमीच्या दिवशी होम हवन असतो. गावातील ग्रामस्थ जे आहेत, पानमाळी समाज आहे, वाडवळ समाज आहे, पाचकळशी चौकशी सर्व समाजाचे, त्याचप्रमाणे भंडारी, मांगेली, आदिवासी असे सर्व समाजाचे सर्व थरातील व्यक्ती ह्या अष्टमीच्या होमासाठी उपस्थित असतात. त्याचप्रमाणे नवमीच्या दिवशी इथे कुमारिका भोजन दिलं जातं. लहानशा छोट्या मुली असतात, त्यांना इकडे भोजन प्राप्त करून ते संतुष्ट होतात असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून ह्या मातेला कुमारिकेचं भोजन हे अतिशय प्रिय आहे.
हा, आपण म्हणतो भारत माझा देश आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे आणि परंपरेने नटलेल्या म्हणजे या परंपराचा मला अभिमान आहे आणि खरोखर ही परंपरा चालवणारं महिकावतीचं स्थान तुम्हाला एक वेगळी अनुभूती देऊन जाईल.
हो, नक्कीच.
योगायोगाने आम्ही पोहोचलेलो आहेत आणि इकडे वीणा काकी आम्हाला भेटलेले आहेत आणि अगदी जुन्या आहेत आणि वयोवृद्ध आहेत आणि आता साडीला नेसवत आहेत, साडी नेसवत आहेत देवीला. आणि पैकी हे सगळं करत असताना तुमचा काही एखादा अनुभव
फार आम्हाला अनुभव आले या देवीचे. आमची कुलस्वामिनीच आहे आणि नेहमी येणं आमचं.
म्हणजे असा म्हणजे एखादा ओके
हो, छान अनुभव आले देवीचे.
आपण असा एखादा किस्सा की आणि मग जुन्या काळी तुम्ही हा नवरात्राचा सण वगैरे कसा साजरा करायचा?
काय बरं, मागे एकदा आम्ही दीपावलीला आलेले, तर माझ्या मिस्टर हार असा उलट घातला, तर मी त्यांना म्हटलं उलट कसा घातला, तो मी अशी बकेपर्यंत सरळ झाला.
हो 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 अरे क्या बात आहे, हे काहीतरी आता वेगळं. हा हा हो आता योगायोगाने आमची काकींशी भेट झाली आणि काहीतरी नवीन.
मी ऐकलेलं आहे.
नाही, खरंच अगदी.
हो, चला तर आता सगळे पारायणी गुरुजी आणि काकी देवीला साडी नेसवत आहेत.
शिरीषे खाली. हो, ठीक आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत केळवा माहीम मधले प्रशांत तांडेल आहेत, आपल्याच समाजाचे आहेत. आणि मी जेव्हा म्हटलं की त्यांना की मला इकडे महिकावती देवीकडे यायचे आहेत, म्हणजे अगदी त्यांचा वेळात वेळ काढून आलात. आणि कधीही कोणाला शीतला देवीला जरी यायचं असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा. अ, तर मित्रांनो, आपण महिकावती ते माहीमचा प्रवास पाहिला, महिकावती देवीचा महिमा पाहिलात आणि हा पालघरमधून मुंबईमध्ये गेलेला माहीम सुद्धा पाहिलं. आणि ह्या नवरात्री निमित्त मी ह्या महिकावती देवीला प्रार्थना करेन की आमच्यावर पण तुझा वरदहस्त कायम ठेव. आणि आज आम्ही जे तुमच्यापर्यंत जे काही पोचवतो त्याच्यामध्ये सरस्वती देवतेचा आमच्यावर वरदहस्त आहे याची आम्हाला जाणीव होते, कारण तिच्याशिवाय जे चांगलं तुमच्यापर्यंत पोचतं ती सरस्वती माता पोचवते, यावर आमचा विश्वास आहे. आणि मित्रांनो, नवरात्री आम्हाला पण आमची कामकाजं सांभाळून ही तुम्हाला दैवी अनुभूती द्यायची असते. जर आजचा ब्लॉग, आजचा हा महिकावतीचा परिसर आवडला असेल, महिकावती देवीची कथा अगदी पैठणाहून आलेले जे पारायणी कुटुंब आहे त्यांची आठवी पिढी इकडे कार्यरत आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने ही परंपरा चालवणारा हा प्रांत आहे. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आम्हाला नक्की लाईक करा आणि शेअरही करा. आणि या महिकावती देवीशी काही तुम्हाला वेगळं काही अनुभूती आली तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि जेवढे जास्त आम्हाला देवींच्या अनुभूती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येतील, जे आपल्या प्रांतामध्ये आहेत आणि इकडे सदैव वरदहस्त ठेवण्यात, त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, इकडेच निरोप घेतोय, कारण प्रसादलाही कामावर जायचं आहे आणि मलाही कामावर जायचं आहे. पण आपले नवनवीन नवरात्रीतले अशा विशेष लोकसंस्कृती बघण्यासाठी आपल्या koliyachebol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.